नमस्कार, मी प्रिया मराठे. अ परफेक्ट मर्डर या आमच्या नाटकाचा तीनशे पन्नास
ही ती व्हिडिओ आहे जी अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या मृत्यूच्या फक्त दहा मिनिट आधी रेकॉर्ड केली गेली होती. हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी आमची नम्र विनंती आहे की आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रत्येक अपडेटची माहिती तुम्हाला वेळेवर मिळू शकेल. मित्रांनो, आज एक अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या अचानक झालेल्या निधनाने सर्वांना हादरवून सोडले आहे. काही दिवसांपासून त्यांच्याबद्दल कोणतीही बातमी किंवा नवी व्हिडिओ बाहेर आलेली नव्हती आणि अचानक त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकून चाहते दुःखात बुडून गेले आहेत. काही जणांचे म्हणणे आहे की त्यांचा खून झाला आहे, पण न्यूज रिपोर्ट्सनुसार त्यांचा मृत्यू कॅन्सरमुळे झाला. तरीसुद्धा त्यांचा हा शेवटचा व्हिडिओ अनेक प्रश्न निर्माण करतो आणि सूचित करतो की कदाचित गोष्ट काही वेगळीच होती. आता हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुमच्या मते अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या मृत्यूचे खरे कारण काय असावे.
नमस्कार, मी प्रिया मराठे. अ परफेक्ट मर्डर या आमच्या नाटकाचा तीनशे पन्नासावा शो होतोय. एवढा मोठा पल्ला गाठणं ही आम्हा सगळ्यांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे.